मंडळी, स्टार प्रवाहाच्या अधिकृत इंस्टाग्राम हँडलवरनं एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये काही कलाकारांचे अस्पष्ट फोटो शेअर केलेत आणि कॅप्शन दिले, स्टार प्रवाहाच्या परिवारात नवीन सदस्य येत आहेत. नव्या मालिकेचा प्रोमो येतोय संध्याकाळी 7 वाजता. या प्रोमोवर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी आपापली मतं व्यक्त केली आहेत. तर बऱ्याच नेटकऱ्यांनी मृणाल दुसानीसची ही नवी मालिका असल्याचं सांगितलं जात आहे. मंडळी, हे खरं आहे, मृणाल दुसानीसची नवी कोरी मालिका लग्नानंतर होईलच प्रेम ही लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेचा प्रोमो आज संध्याकाळी 7 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या मालिकेमध्ये मृणाल दुसानीसच्या सोबत ज्ञानदा रामतीर्थकर ही सुद्धा प्रमुख भूमिकेत असणार आहे. यासोबतच कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला फेम अभिनेता विवेक सांगळे यासोबतच पिंकीचा विजय असो फेम अभिनेता विजय आंदलकर हा सुद्धा प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. तर स्टार प्रवाहावरील या आगामी मालिकेच्या कलाकारांची पहिली झलक स्टार प्रवाह गणेशोत्सवातच झाली होती. त्यामुळे प्रेक्षकांना उत्सुकता लागली होती की ही नवी कोरी मालिका कधी प्रेक्षकांच्या भेटीला येते. अशातच आज संध्याकाळी 7 वाजता या नव्या मालिकेचा पहिला प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम या नव्या कोऱ्या मालिकेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.